नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Jayshri sathe मनाचे धागे. तर चला आता आम्ही आज सकाळी सकाळी निघालेलो आहोत तर आमच्या कुळदैवताच्या पाया पडण्यासाठी. तर सर्वजण निघालेलो आहोत. तर गावी जायचे आणि गावी जाऊन आई अण्णाला म्हणजे सासू सासरा सर्वजण जाणार आहोत. तर चला आता, तर तुम्हाला थोडक्यात तरी समजलं असेलच माझ्या हातात मूर्ती पाहून तर कुठे जायचे. तर चला तर मग विडिओ कंटिन्यू नक्कीच करा.
बाई पाते ते तीन पाते असतात का वरचे? हा, पैप पलीकडे आहेत ते वरचे आहेत का? ते पातेच आहेत सगळे. लांब तिकडलं पलीकड पैप आहे.
त्याकडून इथपर्यंत आहे.
हा.
तर पवनचक्कीचे हे तर मी पहिल्यांदाच पाहिले होते. त्याचे मोठे मोठे पाते वगैरे तर भरपूर मोठे होते, तर खूप मोठे होते. मला असं वाटलंही नव्हते एवढे मोठे असतील. तर बघे बघेपर्यंत आपलं ठिकाण जे जिथे जायचं होतं ते हे आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर दूरवरती तुम्हाला मंदिर दिसत आहे. तर त्या ठिकाणी जायचं तर खूप सारी यात्रा भरते. तर आता आहेच यात्रा. तर हे जी रिकामी एवढी जागा भरते ना, तर इथं ट्रॅफिक खूप असतं आणि इथपर्यंत पूर्ण जे एवढं पूर्ण राऊंड जे आहे गच्च भरतं. तर इतकी यात्रा मोठी भरते या ठिकाणी. तर पाऊल ठेवायला सुद्धा ही जागा शिल्लक नसते. तर पूर्ण एरिया जो आहे गच्च भरलेला असतो. तर त्यानंतर ना खोबरं आणि भंडारा मिक्स करून घ्यायचा असतो. त्यानंतर दर्शन करण्यासाठी आम्ही निघालो. तर इथे बघा, तर बाणाईचं आणि खंडोबाचं मंदिर आहे. तर इथे या ठिकाणी बाणाईचं आणि खंडोबाचं लग्न लागलं होतं. तर खंडोबाचं रूप हे महादेवाचंच रूप आहे. तर या ठिकाणी महादेवाची पिंड अशी तयार केलेली आहे आणि त्यावरती पूर्ण हळदीचा लेप आहे. तर खंडोबाचं असं, तर बाणाईचं आणि आणखीन एकदा सांगते की बाणाईचं आणि खंडोबाचं लग्न या ठिकाणी झालेलं आहे. तर अंदुर्ग तिकडे सुद्धा देव असतात आणि या ठिकाणी आम्ही ज्या वेळेस गेलो होतो ना त्यावेळेस तिथे देव नव्हते, त्यामुळे गर्दी कमी होती. तर आम्हाला माहिती नव्हतं. तर देव तिकडे होते, काही दिवस तिकडे आणि काही दिवस इकडे असे देव राहतात.
त्यानंतर बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी नंतर जे आपण नेलेलं घेतलेलं असतं पाव किलो, कुणाची बोललेली सुद्धा असते 1.25 किलो, काही जे तुमच्या नवसाला जे बोलले त्यानुसार. तर तसं काही बोललेलं नव्हतं, तर असंच आम्ही खुशीने घेतलेलं होतं. परत ते मुलांनी उधळले, कारण मुलांसाठी वगैरे आपल्यासाठी सुद्धा ते चांगलं असतं, त्यामुळे ते घेणं गरजेचं आहे. आणि पूर्ण वरच्या शिखराला जावं असं म्हणतात. तर येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत तो भंडारा आणि खोबरं उधळायचं असतं. त्यानंतर मी सुद्धा उधळले. तर हे आहे आमचं देवस्थान. तर आमचं म्हणजे म्हणतात ना ते आपलं देवस्थान वगैरे, तर हे आहे खंडोबा तुळजापूर येडेश्वरी. आणि हे आम्हाला हे जे ठिकाण जे आहे ते एवढे चार ठिकाण आम्हाला करावंच लागतं. नळदुर्ग, खंडोबा आणि तुळजापूर आणि देवतळा हे फिक्स आमचे चार देव आहेत. तर या ठिकाणी आम्हाला यांच्या वाऱ्या कराव्याच लागतात. तर पाठीमागं जर इथं राहिली होती, त्यामुळे म्हटलं की जाऊन यावं. तर त्यानंतर या ठिकाणी ते यावंच लागतं. इथं हातपाय तोंड धुवावं लागते आणि त्यानंतर इथं म्हसोबा आहे तिथं त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी पाय वगैरे पडतात. तर बऱ्याच ठिकाणी त्यांच्यात काठी वगैरे असतात, तर इथे आणून ती काठी वगैरे ते धुवावी लागते, खंडोबाची काठी असं म्हणतात. कोटंब वगैरे बरेच जणांच्यात असतात, ते इथे येऊन धुतात. आणि जरी जे नसेल तर ते आपण हातपाय तोंड सुद्धा इथे येऊन धुवावं लागतंच.
तिकडं बघ.
तर दर्शन वगैरे छान झालं आणि त्यानंतर आता आम्ही निघणार आहोत पुढे. तर नळदुर्गमध्ये एक सुंदर असा शिवाजी महाराजाचा किल्ला आहे, तर त्या ठिकाणी जाणार आहोत. तर तो सुद्धा विडिओ मी लवकरच टाकणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर नक्की सबस्क्राईब करा आणि विडिओ नक्की पहा. धन्यवाद.